नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झाला, ज्या सवालाच्या अनुसार अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भावात तेजी येणार की मग मंदी. जसा हा सवाल सध्या तुमच्या मनात उपस्थित झाला तसाच हा सवाल सध्या माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आज विचारता झाला की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात कांद्याच्या दरात तेजी येणार की मग मंदी. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल व्हिडिओ तिथंच व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्षप्रश्न. यक्षप्रश्न कोणता की अखेर फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरात तेजी येणार की मग मंदी. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव दिसत आहे तो कांद्याचा बाजारभाव हा सध्याच्या कंडिशनला 1200 रुपये प्रति क्विंटलपासून 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. काही बाजार समित्यांमध्ये तर कांद्याचा बाजारभाव 1000 रुपये प्रति क्विंटलपासून 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर मागच्या 1.5 ते 2 महिन्यापासून सातत्यानं कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. पण इथून पुढे एक सवाल आपल्या सर्वांच्या मनात जो उपस्थित झाला आहे की फेब्रुवारी महिन्यात काय होणार, फेब्रुवारी महिन्यात कांद्याच्या दरात तेजी येणार की मग मंदी. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात कांद्याची मागणी ही आपल्याला जशास तशी दिसणार आहे, पण फेब्रुवारी महिन्यात गेम चेंज होणार आहे तो कांद्याच्या सप्लाय बाबतीत. होय मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात कांद्याची आवक ही बऱ्यापैकी घटणार आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ऑक्टोबर महिन्यात कांद्याची लागवड जी होती ती घटली होती.
याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड मोठा गॅप हा फेब्रुवारी महिन्यात निर्माण होणार आहे आणि याच्यामुळं फेब्रुवारी महिन्यात कांद्याच्या दरात 100% तेजी येणार आहे. मग फेब्रुवारी महिन्यात कांद्याच्या दरात किती तेजी येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे, फेब्रुवारी महिन्यात कांद्याच्या भावात कमीत कमी 200 ते 300 तेजी येणार आहे आणि या तेजीत कांद्याचा बाजारभाव हा 1400 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचणार आहे. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर एकच सल्ला देतो की बघा, फेब्रुवारीच्या अखेरीस कांदा भाव जे घसरायला सुरू होतील तर ते 15 एप्रिलपर्यंत काही सुधारणार नाहीत. म्हणून जर आपल्याकडे जुना कांदा असेल तर या तेजीत आपण विकून टाकावा. जर आपल्याकडे नवीन कांदा असेल की जो 1-1.5 महिन्याच्या वरी टिकणार नाही, तोही या तेजीत विकून टाकावा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांसाठी अपडेटेड माहिती घेऊन येत राहील. भविष्यात कांद्याचे बाजारभाव कसे राहतील हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा व्हिडिओ प्रत्येक आपल्याला मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.